भेंड्या कुठे झाला?
ना आला तर.
भेंडी जमला काय रे मामा? न मामा जमला.
ते त्याच्याजवळ दिले नाही सगळा बसता तू वाजव. हे पाणी लाव जा.
तुला मी नाही लावणार. थांब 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 थांब. हा लाव.
थांब.
हे बाबू,
बोल बोल बोल. टॉर्च होईल कसा उजेड दिसेल चांगला.
उडव पाणी लावणे.
तांदूळ घ्या.
पाणी लावण्याचा कार्यक्रम चालू आहे.
काय चाल.
ते आता ते जागवत आहेत नवरा नवरींना.
हाय.
काय?
विकास. सर आन्सर पण येऊ दे.
नंतर पण चालू होत आहे.
हा, सुरुवात.
सुरुवात होत आहे आता. पहिलाच लग्न आहे आपला.
शुभ लग्न सावधान गंगा सिंध सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चिंतामणी वेदिका पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान सावधान
इष्टदेवतेचे कुलदेवतेचे श्री महागणपतीचे सावधान.
आन
अत्यासन्न सावधान, अति समीप सावधान, अति सुलग्न सावधान.
सावधान सावधान सावधान.
आजा मी माझं
ए वाजवा.
पाणी पाणी सपलं का तो?
ए अगरबत्ती काढ बाबू त्या तुळशीत ना लावून फेक इथून असा तिथे बसवत. देवाला ठेव ना.
दोन आणि मग ते
मग
हा इथं बाहेर लावलं नाही.
दोन एकदम.
कान जाते
हे कोणी तो मारी आहे
कोणी तर
भरपूर आहेत असं,
आहे.
बरेच आहेत अजून इकडे पण आहेत.
बरेच आहेत, इकडे पण आहेत.
इथं लाईट दाखव म्हणजे तुझे रेकॉर्डिंग ये लाईट दाखव एका
थोडे जमा झाले.
अरे मामा जोरात
कसा.
बाजूला कुठं आहे?
झाला तू.
आता लग्न लावतायत. पब्लिक पण भरपूर आहे.
बाजा वाजवा ए सालवी.
डबला पाडलाय ना.
आता आमचे भटजी भटजी कुठे इकडे उभे आहेत भटजी.
भटजी इकडे आहेत खाली.
शुभलग्न सावधान
असं नको जाऊ.
असा
स्वस्त श्री गणनायक गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायक वडिवरं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरिणं कुर्या सदा मंगलम शुभमंगल
व्हिडिओ बरोबर काढ रे.
सावधान.
इष्टदेवतेचे कुलदेवतेचे श्री महागणपतीचे
सावधान.
अत्यासन्न
सावधान.
अतिशुलग्न
सावधान.
अतिसमीप सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चिंतामणी वेदिका पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शिवमंगल सावधान. इष्टदेवतेचे कुलदेवतेचे श्री महागणपतीचे सावधान. अत्यासन्न
सावधान.
अति समीप
सावधान.
अति सुलग्न
सावधान.
नको मला.
नाही पाहिजे, स्टॉप कर.
हात बार.
पाणी येऊ दे.
आमच्या इथे आम्ही पाटील आहे.
आणि कोल्ड्रिंकचा पण फोटो आला पाहिजे.
दिनेश सांबरे यांनी कोल्ड्रिंक दिले आपल्याला.
आम्हाला तुळशीचं लग्न आहे, तुळशीचं लग्न आहे, त्याच्यामुळे इथे कोल्ड्रिंक आणलेलं आहे.
आता इथं पाणी लावतायत असं बोल.
हा, स्वागत करूया आपण.
हे इथं आता पाणी लावतायत.
स्वागत करूया.
बेडकीबर आहे.
पाणी लावतायत.
पाणी लावत आहेत.
हा, आता
दाखव ना.
थांबा.
नरू शेठ.
तांदूळ घ्या, अक्षता घ्या, असं बोल.
नरू शेठ.
सगळ्यांनी अक्षता घ्या, अक्षता घ्या.
वाईड अँगल नाही ना याच्यामध्ये?
माझी टॉर्च नाही चालू झाली त्याच्यामुळे.
नाही.
बच्चे बच्चे घे, थम्सअप घे आता ते.
थम्सअप घेऊन त्याचं
नरदा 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 स्वागत. नरदा खोललं.
रांगेत द्या. हे काय ग्लास बिलास आहेत का ना?
सील फोडण्यामध्ये
तोंडाला बाटली लावा.
आज पहिला भटजींना देत आहेत.
भटजीला, हा भटजीला टोपी
भटजींना फुल दिलं नाही, भटजींना फुल भरून दिलं नाही आता.
हा.
आवाज चांगला आला पाहिजे, ग्लास वर गला साफ झाला.
सिनियर दाखवा.
अरे अंतरपाटवाल्याचा नाही वाटतं फोटो.
अंतरपाटवाला फुल ग्लास भरून देत आहे. साखर मिक्स करा कोल्ड्रिंक मध्ये. त्यांच्या मी बाहेर जाऊन
हात मिळव, हात मिळव ना. धन्यवाद.
धन्यवाद.
हे थांब, जावं बच्चे, जवळ घे, जवळ घे. आता हा थम्सअप पित आहे आणि थम्सअप दिलेला आहे.
हा, बरोबर.
थम्सअप वडाट्यांना थम्सअप पाजलेला आहे.
आता त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो. आता पुढच्या ठिकाणी लग्न लावायला जाऊया.
कबूल कर फोटो.
पाणी लावलं. हे घ्या, तांदूळ घ्या हे.
तांदूळ घ्या.
तुम्हाला घ्या आणि बाकी तिकडे द्या.
तो बरोबर कर. हा.
इथं राहा.
ए ए, सांभाळून.
पकडा हा, खालचा. माझ्याकडे ठीक आहे.
तांदूळ आता द्या.
सुरुवात सुरुवात हे.
शुभलग्न सावधान.
बाबू, येणार आहेत मागं. हा घे.
स्वस्ति गणनायक गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बालालो मुरुडं विनायक वदिवरं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदिनं कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
वरती
इष्टदेवतेचे कुलदेवतेचे श्री महागणपतीचे सावधान. अत्यासन्न सावधान. अति समीप सावधान.
समीप लग्न सावधान. नैवेद्य, नैवेद्य दिन्या, तू ठाम राहा नैवेद्यावर. हे पूर्ण नैवेद्य हे.
नाही, ते दोन.
बोल तू ना कॅमेरा, कॅमेरा अँगल कसा पुरा पकडणार?
मी नाही पकडणार.
हा, असा.
नाही, लय लांब आहे.
नाही, नाही, असा कर थोडा थोडा तो पण दिसला पाहिजे. पाणी पाणी पण पाजलास का नवरा नवरीला? हो हो, जुने जाणकार सिनियर गडी आपले. हे काय घेते?
तर प्रसाद वाटायचा, नैवेद्य.
साखर वाटतोस की काय? हा, पाणी कुठे देणार?
तू दुसरा टॉर्चर कर.
ह्याच्याने बरोबर दिसतं.
व्हिडिओ व्हिडिओ हे व्हिडिओ वायजा
वर पण जाऊ.
वायजा वर वरती कॅमेरा जाते.
हो हो.
बाबू बाळलं.
खलेमधून कसं माहितीये, थोडासा पहिला बरोबर होता ना. झाली कशी?
तांदूळ घ्या.
तांदूळ लागतो थोडासा.
हे आम्हाला दे.
रवले घेतला हो, खाली घेतला हो.
रवले घेतला तर खाल ना काय?
नाही, रवले होता म्हणून ते सांगितलं ना, आम्ही खाली करून घेतला. फॉर्म भरला
घेतलं घेतलं.
बसला दिलं.
गेला ना आपला.
आम्ही बाहेर लावता.
बाहेर कुठे आहे त्याचं? कुठे ठेवलास?
बाहेर कोण टाकत नाही ना.
संपलं वाटतं सगळं.
सावधान, स्वस्त.
तावेल ताण जरा, त्या आयला ती बघती. तुम्ही पण जो काय त्या आयला.
काय तसंच आहे, बोल अजून.
अच्छा, हमको मिल गया. वो देखो. अरे वो देख.
सावधान.
श्री महागणपतीचे
सावधान.
अत्यासन्न सावधान, अति समीप अति सुलग्न
गोंधळामध्ये असे घेऊन
हे केवढी ददल
संपली.
हात पकडे.
तन्मय कुठे गेला गेला?
चला स्टार्ट, चालू.
शुभलग्न सावधान, गंगा सिंधू सरस्वती च यमुना.
खाली
पंक्ती गेली आमची इथं तांदूळ पडताना.
कावेरी शरयू महेंद्र तनया चिंतामणी वेदिका क्षिप्रावे महासुरनदी याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम सुमंगल सावधान. इष्टदेव जय जय कुलदेव जय जय.
ए बाबा, इथं टाक.
ए नरू, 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 ए नरू, नरू, ए नरू.
पाऊस, पाऊस. अरे साईडला, अरे यारो साईडला, अरे यारो साईड प्रेझेंट, ए अरे साईडला.
कोण लावतोय? बच्चो, काय करतोय?
पाठीच लागलं त्याच्या. तोंड. पाऊस, पाऊस.